या ठिकाणी नगर शहरामध्ये bhagyalakshmi multi state म्हणून एक Bank आहे. तर या बँकेचे संचालक जे आहेत ते मेन म्हणजे bharat pund आणि त्यांचे इतर सहकारी आहेत. तर साधारण एक 100-150 लोक आहेत का जे मागच्या 8 दिवसांपासून नगर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक असतील, तोफखाना पोलीस स्टेशन असेल, या ठिकाणी वारंवार या bharat pund जो bhagyalakshmi मल्टीस्टेटचा संचालक आहे, मालक आहे, चेअरमन आहे, त्याच्या विरुद्ध तक्रार देण्यासाठी, केवळ तक्रार ना, पोलिसांकडे हे आत्ता यांचे पैसे मागत नाहीयेत, परंतु न्यायाची अपेक्षा हे नगर जिल्ह्याच्या पोलीस अधीक्षकांकडून करत आहेत. त्यासाठी हे सातत्याने चक्रा मारत आहेत. आज सुद्धा हे सर्वजण सकाळ धरून नगरचं शहरातलं जे तोफखाना पोलीस स्टेशन आहे त्या पोलीस स्टेशनला नगर जिल्ह्याच्या पोलीस अधीक्षकांच्या सांगण्यावरून ते काल धरून चक्रा मारत आज दिवसभर बसलेले आहेत. केवळ हा जो bhagyalakshmi मल्टीस्टेटचा संचालक आहे, चेअरमन bharat pund, याच्यावर गुन्हा दाखल व्हावा, परंतु सकाळ धरून यांना ताटकळत त्या ठिकाणी उभा केलं. या सर्वांनी आज मला एक कॉल केला आणि मला सांगितलं की अशी अशी अडचण आहे. तर मी सुद्धा स्वतः तोफखाना पोलीस स्टेशनला गेलो, त्या ठिकाणच्या PSIशी बोललो. त्यांनी देखील यांना तो महिना सांगितला होता, मला साधारण एक 8 दिवस लागतील असं सांगितलं, परंतु असं चालणार नाही, कारण की शेवटी पोलीस जे आहेत, पोलीस डिपार्टमेंट आहे, हे गोरगरिबांना हे न्याय देण्यासाठी इथं बसलेलं आहे. त्यामुळं गुन्हा आत्ताच्या आत्ता तात्काळ या भारत पुंडवर जो bhagyalakshmi मल्टीस्टेटचा चेअरमन आहे याच्यावर दाखल व्हायला हवा. तसं जर झालं नाही तर हे सर्वच्या सर्वजण 150 लोक यांच्या कुटुंबासह आम्ही आत्ता पोलीस अधीक्षक कार्यालय अहिल्यानगर Ahmednagar यांच्या दालनात बसणार आहोत.